शेगावात गजानन महाराजांचा एकशे चौदावा पुण्यतिथी सोहळा पार पडतोय. सोहळ्यासाठी तीनशे सत्तर दिंड्या आणि हजारो भाविक शेगावात पोहोचलेले आहेत. तर महाराजांची पालखीतून नगर परिक्रमाही होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगावचे संत गजानन महाराजांचा एकशे चौदावा पुण्यतिथी सोहळा साजरा करण्यात येतोय. यासाठी शनिवारपासून राज्यभरातून मोठी गर्दी भाविकांनी शेगावात केलेली पाहायला मिळते. राज्यभरातून तीनशे सत्तर दिंड्या शेगावात दाखल झाल्या. दिवसभर संत गजानन महाराज मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांनी पुण्यतिथी सोहळा संपन्न होणार आहे. शेगावात गजानन महाराजांचा एकशे चौदावा पुण्यतिथी सोहळा पार पडतोय. सोहळ्यासाठी तीनशे सत्तर दिंड्या आणि हजारो भाविक शेगावात पोहोचले आहेत. तर महाराजांची पालखी महाराजांची पालखीतून नगर परिक्रमाही होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगावचे संत गजानन महाराजांचा एकशे चौदावा पुण्यतिथी सोहळा साजरा करण्यात येतो आणि यासाठी शनिवारपासूनच राज्यभरातून मोठी गर्दी भाविकांनी शेगावात केलेली पाहायला मिळते. राज्यभरातून तीनशे सत्तर दिंड्या शेगावात दाखल झाल्यात. दिवसभर संत गजानन महाराज मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांनी पुण्यतिथी सोहळा संपन्न होणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे. प्रफुल्ल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, नक्कीच आज ऋषी पंचमी आहे, त्याचबरोबर गजानन महाराजांचा पुण्यतिथी सोहळा देखील मोठ्या आनंदाने संत नगरी शेगावमध्ये साजरा केला जात आहे.
जी
राज्यभरातून तब्बल तीनशे सत्तर दिंड्या ज्या आहेत संत नगरी शेगावमध्ये दाखल झाल्या, त्यामुळे मोठ्या यात्रेचे स्वरूप जे आहे ते संत नगरीला प्राप्त झालेले आहे.
जी
दिवसभर विविध कार्यक्रम जे आहेत ते मंदिर प्रशासनाकडून आयोजित करण्यात आले आहेत. चार वाजता रिंगण सोहळा देखील शेगाव मंदिर परिसरामध्ये साजरा केला जाणार, त्यामुळे मोठे भक्तांची मांदियाळी जी आहे त्या मंदिर परिसरामध्ये पाहायला मिळत आहे.
जी जी
आणि तशीच जय्यत तयारी जी आहे Gajanan Maharaj शेगाव संस्थानकडून करण्यात आली आहे. भाविकांना कुठल्याच प्रकारची गैरसोय होऊ नये, येणाऱ्या दिंड्यांची राहण्याची खाण्यापिण्याची व्यवस्था जी आहे ते मंदिर प्रशासनाकडून या ठिकाणी केली जाते.
जी
त्यामुळे एक मोठा उत्साह जो आहे प्रज्ञा संत नगरी शेगावमध्ये आज पाहायला मिळतोय.
जी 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 धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.